हॅलो, मी अंजली अन्नपूर्णा किचनमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण इथे masalaidlichaat बनवूया. त्यासाठी आपल्याला पॅनमध्ये तेल गरम करून त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी झाली की त्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं पण व्यवस्थित झालं की त्यामध्ये आपल्याला इथे ओला कांदा टाकत आहे मी आणि बारीक चिरलेली शिमला मिरची आणि थोडंसं इथे मी वाळलेला कांदा पण वापरत आहे. आता हे आपल्याला आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर आपल्याला त्यामध्ये काही मसाले टाकायचे आहे. इथे चवीनुसार मीठ, तिखट टाकायचं आहे इथे आपल्याला, थोडीशी हळद आणि हे पण छान व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये इडल्या टाकायच्या आहे कापलेल्या, त्या पण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आणि इडल्या मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची. इथे आपल्या मसाला इडल्या तयार आहे. ह्या इडल्या अशा पण खाल्ल्या तरी पण खूप छान लागतात, पण आपण आज या इडल्यांपासून एक चाट बनवूया. आता आपण चाट सर्व करूया.